आमचं स्टेजवर चाललेलं फोटोशूट बघताना बाबा थोडेसे इमोशनल झाले होते आणि त्यांना असं ते वाटत होते की. हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. इतकं सतत अपडाऊन किंवा ये जा अशी चालू आहे ना, त्यामुळे आता कंटाळा आला आणि आता इथून पुढं कोणताही कार्यक्रम नाही आता, त्यामुळे निवांत राहायला भेटणार इथे. आणि आता नवीन एक रुटीन सेट करायचा ट्राय केला. आणि गावी कसं आता कार्यक्रमाला किंवा इकडं तिकडं गेल्यानंतर एवढं गोड किंवा तेलकट किंवा व्हरायटी खाणं झालं ना, आणि असं कसं बाहेर गेल्यानंतर आपण थोडं नाही थोडं खातोच, तर इतकं आता सगळं लोड झाले ना, तर आता ते पूर्ण रुटीन मला नवीन सेट करायचं आहे. आणि सकाळी लवकर उठून माझं जे काही एक्सरसाइजचं रुटीन फॉलो केलं, त्यानंतर विरूला ब्रेकफास्ट बनवून मी स्कूलला पाठवलं आणि त्याला स्कूलला ते सोडायला गेले होते तेव्हा मी माझं घरातलं अशीच इतर कामे टिफिनचं वगैरे आवरत होते. आणि अचानक त्यांचा मला एक 9:30च्या दरम्यान फोन आला की Ajit Pawar ऑफ झाले. आणि ही बातमी ऐकून इतकं वाईट वाटलं ना, आणि तेव्हा माझ्या तोंडातून एकच वाक्य आलं, ते म्हणजे लाईफ is unpredictable. म्हणजे आपण कुठल्याच गोष्टीची शाश्वती किंवा गॅरंटी नाही देऊ शकत. आणि हे इतकी वाईट घटना होती ना, खूप वाईट वाटलं. त्यासोबत त्यांच्यासोबतच सिक्युरिटी ऑफिसर किंवा लेफ्टनंट, लेफ्टनंट असिस्टंट असे जे काही लोक होते ती सुद्धा जागच्या जागी ऑफ झाल्यात. आणि हे इतकं बघून वाईट वाटतं ना असं, तर त्या सगळ्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली. सकाळी सकाळीच ही विमान दुर्घटनेची वाईट घटना ऐकून इतकं वाईट वाटलं ना. आणि मोस्ट ऑफ मी राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही किंवा मी त्या कधी अशा चर्चा सुद्धा करत नाही किंवा मला ते ऐकायला पण आवडत नाही. परंतु अजित पवारांचा कॉन्टॅक्ट म्हणजे 2023ला 5 सप्टेंबरला माझ्या काकांना राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार भेटलेला, तेव्हा ते तिथे प्रमुख पाहुणे होते आणि त्यांनी अगदी मला तर वाटतं 2 ते 3 मिनिटाचंच भाषण केलं होतं, परंतु लोकांना इतकं हसवलेलं ना, तर तेच मला पूर्ण आठवत होतं सकाळपासून. इतकी वाईट घटना घडली किंवा राजकारणात एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी पोकळी निर्माण झाली असं वाटतं. आणि त्यांनी खूप काही चांगली कामं केली होती किंवा त्यांची विचार करण्याची जी पद्धत होती ना ती खूपच वेगळी होती. तर एक चांगल्या व्यक्तिमत्वाला किंवा राजकारणातील व्यक्तीला आपण गमावलं ह्याचं वाईट वाटतं. तर यातून एकच शिकलं पाहिजे की कोणीही असं शाश्वती नाही देऊ शकत कोणत्या गोष्टीची. त्यामुळे जो काही आपल्या आयुष्यात आनंदाचा क्षण आलाय तर तो ज्या त्यावेळी सेलिब्रेट केला पाहिजे असं मला वाटतं. किंवा मी नंतर हे करेन ते करेन असं कोणीच गॅरंटी नाही देऊ शकत. तर खरंच पूर्ण सकाळ थोडीशी आज सॅड झाली, परंतु नंतर सगळी कामं आवरून घेतलीत आणि आता विरूला आणाय सुद्धा जायचं आहे. तसेच मला तुमच्यासोबत आज काही गोष्टी शेअर करायच्या आहेत आणि जे काही लग्नाचे 2 ते 3 व्हिडिओ होते त्याला तुम्ही सर्वांनी इतका छान प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. विरूला स्कूलला आणाय गेले होते तर थोडासा मला तो सॅड जाणवला. तर टीचरांना विचारल्यावर टीचर बोलतात की सगळ्या मुलांचं स्पोर्ट डेचं फोटो किंवा व्हिडिओ बघून तो एकदम असा सॅड झाला. तर 24 तारखेला शनिवारी त्यांच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे होतं आणि इतकं छान ऑर्गनायझेशन होतं ना टीचरांचं, तर आम्हाला ते लग्नामुळे येता आलं नाही. तर वीरू थोडासा अनहॅप्पी होता आमचा. हो ना पिलू? अरे गावी चल बोलले म्हणजे लग्न होतं ना पिल्लू, म्हणून गावी चल बोलले. तर त्याच्या फ्रेंडला किंवा स्कूलमध्ये जे काही अदर मुले होते तर त्यांना मेडल किंवा सर्टिफिकेट भेटलं ना, तर वीरूकडे नाही, तर ते बघून त्याला खूप वाईट वाटलं. परंतु लग्न असल्यामुळं तर आम्हाला येता पण आलं नाही, आम्ही सुद्धा खूप मिस केलं. आणि मेन म्हणजे यांच्या स्पोर्ट डेचं एक वैशिष्ट्य म्हणजे टीचरांनी पॅरेंट्स लोकांना सुद्धा अलाव केलं होतं आणि पॅरेंट्स लोकांना सुद्धा खूप छान छान इव्हेंट होते वेगवेगळे. तर मलाही त्यामध्ये पार्टिसिपेट नाही करता आलं, त्यामुळे खूप वाईट वाटतं. आणि वीरू स्कूलमधून आल्यानंतर लगेच आम्ही जेवण करून घेतलं आणि आल्यानंतर त्याचं एक कायम असतं की आज काय स्कूलमध्ये शिकवलं तर मला ते दाखवत असतो. तर थोडा वेळ त्याचा स्टडी घेतला आणि आता अचानक लक्षात आलं कॅन्टीनला जायचं आहे, तर मी आणि वीरू जातोय. कॅन्टीन तर एकदम जवळच आहे, तर चालत जाऊन सामान घेऊन येईन. वीरूला कॅन्टीनला घेऊन गेले आणि वरी पोलीस कॅन्टीनना कधीच अप टू डेट नाही, कायम तिथं सामान नाहीच अशी अवस्था असते. आणि तिथं गेल्यानंतर समजलं की इलेक्ट्रिक प्रॉब्लेममुळे 2 तास कॅन्टीन बंद राहील. आणि तिथून आल्यानंतर वीरू झोपला तर आजचं सामान घेणं काय होणारच नाही. आणि वीरू झोपल्यानंतर मधला जो टाइम असतो ना तो माझा एकतर एडिटिंगचा असतो किंवा थोडंसं रीडिंग किंवा घरातील एक्स्ट्रा कामासाठी वापरते. तर आता ऑलरेडी काल साफसफाई झाल्या त्यामुळे काही टेन्शन नाही. तर मला अचानकच असं लक्षात आलं की the secret हे बुक मला भेटलेलं मकर संक्रांतीचं गिफ्ट. तर तेव्हापासून कसं गावी येण्या जाण्याची धावपळ झाली ना, त्यामुळे मला वाचायच नाही भेटलं. तर आज थोडा टाइम भेटल्यावर ह्यातला पहिला लेख वाचला मी, रहस्य होते प्रकट आणि सॉरी रहस्य प्रकट झालं. आणि पहिला लेख वाचल्यानंतरच इतका मस्त अनुभव भेटला ना, तर मी तुम्हाला सजेशन करेल किंवा रिक्वेस्ट करेन, तुम्हाला हे पुस्तक कुठेही भेटू दे, नक्की रीड करा. आणि मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती तेव्हा बोलले होते की तुमच्याशी एक चांगली गोष्ट नक्की शेअर करायची आहे. जेव्हा ताईंच्याकडे हळदीला किंवा लग्नाला गेले होते तर तिथे गेल्यानंतर मला एक नवीन नवीन परंपरा किंवा तिथल्या रीती समजल्या.
त्यातली पहिली म्हणजे ताईंनी हळदीच्या दिवशी म्हणजे लिंब खेळताना जी काही येलो कलरची साडी नेसली होती तर ती सानिकाची नवरी मुलगीची होती. तर त्यांच्याकडे अशी पद्धत आहे, जेव्हा मुलग्याची आपण उष्टी हळद उतरवतो तर त्यावेळी ती सासूने ती साडी नेसावी. तर आपल्याला प्रत्येक वेळी एवढी क्युरियासिटी असते किंवा नवीन पद्धत बघितल्यावर एक एक्साइटमेंट असते. तर मी तिथेच असताना विचारलं की जर एखादी सासू नऊवारी साडी नेसत असेल तर काय करायची? तर तिथल्या सगळ्या लेडीज हसायला आल्या आणि मला बोलतात तुला किती क्वेश्चन होतात ग असं. तर त्या बोलल्या की काय नाही, नॉर्मली सहावारी अशी अंगावर घ्यायची, तो एक मान असतो. आणि त्यांच्याकडे असं पद्धत असते की नवरीची जी काही साडी असते त्यावर पहिला हक्क आधी सासूचा असतो, त्यामुळे ती साडी हक्काने तिने नेसायची, अशी त्यांची परंपरा आहे. तेव्हा आपली करवली ती घेऊन जाते उष्ट्या, तेव्हा ती साडी फेडून तिला द्यायची असते आणि त्यानंतर तिने ती नेसायची असते. त्यामुळे ही एक नवीन पद्धत झाली. लग्न सुद्धा इतकं मस्त एन्जॉय झालं ना. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांच्या लग्नात जातो तेव्हा असं वाटायचं की नवरदेवाच्या मागून किंवा ती जी एंट्रन्स होतं ना आपलं लाइटिंगमध्ये, त्यासोबत आपण कधी जाईन, तर ती इच्छा पूर्ण झाली. जेव्हा अक्षदा पडत होत्या तेव्हा तर मुलांनी इतका दंगा केला किंवा तो स्प्रे होता ना पूर्ण असं आम्ही व्हाईट झालो होतो. तर ते एक असं आपल्या हक्काचं लग्न आहे किंवा जवळचं लग्न आहे अशी फिलिंग्स होत होती. तर ते खूप एन्जॉय केलं. आणि त्याच दिवशी त्यांचं एक नवीन भटजींच्या पद्धतीनुसार त्यांनी सकाळी एक 9च्या दरम्यान अक्षदा टाकल्या होत्या आणि सप्तपदी झाली होती. आणि मला आवरून यायला सांगितलं होतं, परंतु मी घरी एकटी असल्यामुळे मला ते जमलंच नाही आणि इतक्या लवकर जाणं तर शक्यच नव्हतं सगळं आवरून. त्यामुळे ते सप्तपदीचा जो काही विधी होता तो माझ्याकडून मिस झाला. आणि त्या लग्नातली एक युनिक गोष्ट म्हणजे आम्ही असंच वर बसलो होतो नवरा नवरीचे उखाणे ऐकण्यासाठी. तर फोटोग्राफर दादा होते, ते ऑलरेडी थोडीशी ओळख होती त्यांची आधीच. तर त्यांनी मला आणि त्यांना साईडला बोलवून घेतलं आणि बोलले की आम्हाला तुमचं कपल फोटोशूट करायचं आहे. तर ते करताना असं इतकं मनातल्या मनात हसू येत होतं किंवा असं वाटत होतं की आपण काही स्पेशल आहे की काय, परंतु ते सुद्धा त्यांनी इतके छान फोटो काढलेत ना आणि अशा पोजेस सांगितलेत ना, जसं न्यू मॅरिड कपल असतं आणि समोर सगळे लोक बसलेले आणि ते आमचं पोज देणं चालू होतं. आणि ते मनात असं कुठेतरी वेगळं पण वाटत होतं, कारण नवरा नवरीचे फोटो असेल तर असं काहीच वाटत नाही, परंतु आपले फोटो काढणं म्हणजे आणि ही सगळी गोष्ट म्हणजे समोर बाबा बघत होते आणि ते इतके प्राऊड फील होते ना त्या दिवशी. कारण मी जेव्हा नटते किंवा असं व्यवस्थित पाहुण्यापाया टापटीप असते ना तर त्यांना ते खूप प्राऊड फील असते. किंवा लग्नाच्या कार्यालयात गेल्यानंतर सुद्धा ते 2 ते 3 वेळा बोलले की मुला भारी दिसते, छान दिसतेस, व्यवस्थित राहावा. म्हणजे ते प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमात माझी एवढं कौतुक करतात ना आणि मला भरपूर इन्करेज सुद्धा करत असतात, व्यवस्थित राहावा. आमचं स्टेजवर चाललेलं फोटोशूट बघताना बाबा थोडेसे इमोशनल झाले होते आणि त्यांना असं ते वाटत होते की आपला मुलगा किंवा सून इतके व्यवस्थित राहतात किंवा चार चौघात उठून दिसतात, तर ह्या गोष्टीचा त्यांना नेहमीच अभिमान आहे. पाहुणे भेटल्यामुळे तर एकदमच खुश होते मी, सगळ्यांसोबत बोलणं चाललं होतं. आणि त्या दिवशी दुसरी सगळ्यात गोष्ट म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची, विरू त्या दिवशी माझ्याकडे जरा सुद्धा नव्हता, तो कंटिन्युअस आईंसोबत होता. आईनी त्याचं आवरलं, त्याचं खाणं पिणं सगळं आईनी बघितलं होतं. म्हणजे मला असं गावी गेल्यानंतर जरा सुद्धा टेन्शन नाही राहत, ते दोघं त्याला इतकं मस्त बघत असतात ना. तर माझ्यासाठी ही खूप मोठी प्राऊड फील गोष्ट आहे की एक आजी आजोबा किंवा माझे आई बाबा म्हणून ते आम्हाला इतका सपोर्ट करत असतात ना. लवकर आवरलं आणि आज एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं होतं, म्हणजे त्यांची कपडे सगळी व्यवस्थित नीट घड्या घालून ठेवायच्या होत्या. गावी जायच्या आधी सगळी कपडे मी व्यवस्थित वेगवेगळी ठेवली होती, परंतु आल्यावर पुन्हा सगळे असे मिक्स झालेले. तर पूर्ण कपाटातली ही सगळी कपडे त्या आधी खाली काढून घेतली, पूर्ण व्यवस्थित पुसून घेऊन पुन्हा घड्या घालून ठेवलेत. आणि आता वर पॅन्टा, इकडे जीन्स पॅन्ट, इकडे शॉर्ट पॅन्ट, हे त्यांचे व्यायामचे टी शर्ट आणि हे रेग्युलर वापरण्याचे टी शर्ट असं वेगवेगळं करून ठेवलं. आणि त्यासोबतच मला हे सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे सॉक्स. तर मी इतके असे लहान व्यवस्थित पॅक करून ठेवते ना, जेणेकरून ती घडी विस्कडू नये आणि कसे पण ठेवले तरी ते विस्कडत नाहीत. तर छोट्या कप्प्यात सगळे सॉक्स ठेवलेत आणि पूर्ण कप्पा त्यांचा व्यवस्थित आता घड्या घालून ठेवलाय. त्यासोबत विरेंची सुद्धा सगळी कपडे ठेवलेत व्यवस्थित. आणि त्यांना असं ना थोडंसं गडबडीमध्ये होऊन जातं मिक्स. आणि त्यासोबतच जे काही एक्स्ट्राचे शर्ट आहेत तर ते थोडंसं त्यांना वेगळे करायचे आहेत, म्हणजे वापरणारे किंवा न वापरणारे, त्यामुळे कप्प्यातून बाहेर काढून ठेवलेत. आणि आजचं हे पूर्ण कपाट लावलेलं त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर आता आल्यानंतर आधी जेवण करून घेतलं, कारण थोडा टाइम झाला होता जास्त आणि आता थोडंसं निवांत टाइम आहे असंच बसलो होतो. तर बघूया काय बोलतात. हो? डोळे बंद, उघडायचे नाही तर उघडायचे नाही, उघडा.
वाव, खूपच छान. नेहमी माझ्या बायकोवर मला प्राऊड फील होतं या गोष्टीनिमित्त आणि नेहमी तिला बोलत असतो, हे फक्त तूच करू शकतेस बाई. Thank you so much.
<laughs> आणि या एका स्माइलसाठी मी दिवसभर कितीही काम करू शकते. आणि त्यासोबतच गावाकडून जे काही एक्स्ट्राचं किराणा आणला होता तर तो अजून डब्यामध्ये ठेवायचा आहे. तर आता हे काम उद्या निवांत करेन. आणि हा दिलेला पप्पाने ऊस आता एक दोघं खाऊन घेतो आम्ही मस्तपैकी.
तर आता गावची आठवण येते थोडीशी. रात्रीची जी काही किचनमधली कामे होती ती सगळी पूर्ण झाल्या, त्याच्यामुळे आता बरं वाटतं आणि आता झोपायची सुद्धा वेळ झाले. त्यासोबत नाईट स्किन केअर रुटीन सुद्धा करून घ्यायचं आहे. अलीकडे थोडंसं स्किनकडे लक्ष न दिल्यामुळे थोडंसं पिंपलचा त्रास जाणवत आहे, त्यामुळे आता या येत्या काही दिवसामध्ये थोडंसं जास्त स्किनकडे लक्ष दिलं पाहिजे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.